नमस्कार. आता स्पर्धेत ऐश्वर्या आणि सारंग हरलेले असतात. सारंग तर तोंडावरच पडलेला असतो. सौमित्र सारंगला म्हणतो, बघितलंस ना शेवटी काय झालं? तुम्ही दादा वहिनीकडून लुबाडून गुण घेतलात, पण तुम्ही जिंकलात का रे? नाही ना. मग कशाला त्यांच्याकडून असा लुबाडून गुण घ्यायचा? सारंग, खरं खरं सांग, खरंच तुम्ही लुबाडून गुण घेतला आहे ना? खरंच सारंग, आईची शपथ घेऊन सांग, वहिनीने तुला खरंच लाच दिलेली का रे? खरंच वहिनीने पैसे घेऊन आली होती का ती घरातून? तेव्हा सारंग म्हणतो, नाही दादा, हा सगळा माझा आणि ऐश्वर्याचा डाव होता, कारण ही स्पर्धा जिंकण्यासाठी, बाकी काही नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, मग अशा एवढ्या चांगल्या वहिनीवर तू असा घाणेरडा आरोप घेतलास, तुला लाज नाही वाटली का रे? तरी तुम्ही जिंकलात का? नाही ना. दादा वहिनी प्रामाणिकपणे खेळले आणि शेवटी तेच जिंकले. तेव्हा सारंग म्हणतो, हो दादा, खरंच मला माझं आता वाईट वाटतंय, मी खूप चुकीचा वागलो आहे वहिनीशी, खूप घाणेरडा आरोप केला आहे तिच्यावर. मी काय करू दादा, मला वहिनीची खरंच आता मनापासून माफी मागायची आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो, खरंच जर तुला मनापासून माफी मागायची असेल ना तर मी वहिनीकडे तुला घेऊन जाईन, पण तू मनापासून माफी माग आणि इथून पुढे परत त्या ऐश्वर्याच्या कोणत्याच प्लॅनमध्ये सहभागी होऊ नकोस. सारंग, सारंग तुला वेळीच सांगतोय की डोळे उघड, अरे भानावर ये, ती बाई तुला पूर्ण तुझी वाट लावते, तिने तुला तिच्या हातातली कठपुतली बनवलं आहे, तू बावला बनला आहेस तिच्या हातातला, ती जसं सांगशील तसंच तू करतोयस. अरे जरा भानावर ये, स्वतःची अक्कल वापर. का तू घर गहाण ठेवलंस का? काय गरज होती घर गहाण ठेवायची? तू आई नानांना विचारलंस एकदा तरी घर गहाण ठेवताना? नाही. जसं ऐश्वर्या सांगेल तसं तू करत गेलीस. आणि तुला माहीतच आहे सयाजी विखे पाटील आणि आपले काय घरोबा चांगला नव्हता, आपले काही घनिष्ठ संबंध नव्हते, आपल्यात नेहमीच दरी होती आणि त्या सयाजी विखे पाटलाचीच ही मुलगी आहे, ती काय करणार, शेवटी त्याच्या पावलावरच पाऊल ठेवणार. या गावात स्वतःचा दबदबा वाढवण्यासाठी त्या सयाजी विखे पाटलाने स्वतःच्या पायाखाली भरपूर जणांना चिरडलं आहे. त्यात त्यांनी नाना रणदिव्यांना पण चिरडण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण आपण तिघं खंबीर होतो, तू, दादा, मी, म्हणून त्याचा हा निभाव लागला नाही, म्हणून त्याने आता हा डाव खेळला आहे. त्याने ऐश्वर्याला या घरात पाठवून नाना रणदिव्यांचा इतिहासच त्याला नाहीसा करून टाकायचा आहे, त्यांची विल्हेवाट लावायची आहे, म्हणून त्यांनी या घरात पाठवलं आहे. सारंग, एकदा विचार कर, तुला माझं म्हणणं पटेल. तेव्हा सारंग म्हणतो, दादा खरंच मला वहिनीची माफी मागायची आहे, माझी चूक आता माझ्या लक्षात आली आहे, पण वहिनी मला माफ करेल ना रे? तेव्हा सारंग म्हणतो, बघू, आपल्या वहिनीचं मन तर मोठं आहे, ती नक्कीच तुला माफ करेल, पण दादाचं काही सांगता येत नाही, दादा तुला कधीच माफ करणार नाही, कारण तू खूपच चुकीचा वागला आहेस. तेव्हा सारंग म्हणतो, चल ना दादा, चल ना, आत्ताच्या आत्ता आपण जाऊन वहिनीची माफी मागूया. तेव्हा लगेच सौमित्र सारंगला घेऊन जानकीच्या घरी येतो.
तेव्हा घरी आलेल्या सारंग आणि सौमित्राला बघून ऋषिकेशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ऋषिकेश म्हणतो, कशाला आला तिथे? काही गरज नाही तुमची इथे यायची, तुमचा आणि आमचा संबंध नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा प्लीज ऐकून घे ना, सारंगला वहिनीची माफी मागायची आहे. तेव्हा जानकी पुढे येते आणि म्हणते, काय झालं भाऊजी? तेव्हा सारंग म्हणतो, लगेच सारंग जानकीचे पाय धरतो आणि म्हणतो, खरंच वहिनी मला माफ कर. अगं मी ही स्पर्धा जिंकण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला गेलो आणि असा तुझ्यावर घाणेरडा आरोप केला. खरंच माझं चुकलं आहे वहिनी, मला माफ कर. मी असं वागायला नको पाहिजे होतं. मी त्या ऐश्वर्याच्या नादाला लागलो आणि असं वागलो. खरंच माफ कर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, ही नाटकं बास कर. तुझी ही माफी मागण्याची नाटकं आम्हाला समजत नाहीत का? हा सुद्धा तुझ्या त्या नालायक बायकोचाच प्लॅन असेल. तिनेच सांगितलं असेल, तुला इथे पाठवलं असेल, हो ना? तेव्हा सौमित्र म्हणतो, नाही दादा, माझ्यावर विश्वास ठेव. सारंग हा मनापासून वहिनीची माफी मागतोय आणि त्याला त्याची आता चूक समजलेली आहे. आता ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी सारंग आणि सौमित्रने एक भन्नाट प्लॅन आखलेला आहे आणि सारंगला त्याची आता चूक लक्षात आलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.